त्याच्या डोळ्यात कमालीची चमक होती. त्याच्या जिभेवर सतत माणसांच्या मांसाची चव रेंगाळत असायची. त्याला माणसाच्या चवीची इतकी चटक लागली होती की दर दोन तीन दिवसांमागे तो एका माणसाची शिकार करायचाच. तो सावल्यांमधून आवाज न करता फिरायचा आणि नजर चुकवून शिकार घेऊन गायब. त्याची लोकांना मारायची स्टाईल एखाद्या सिरियल किलरपेक्षा कमी नव्हती. तो घरात घुसायचा, आपल्या शिकाराचा गळा जबड्यात धरायचा, रक्त शोषून घ्यायचा आणि तीच बॉडी तडफडत सोडून द्यायचा. जसा काय तो पोटासाठी नाही तर मजा म्हणून शिकार करतोय. असं म्हणतात या नरभक्षकाने एका वर्षात शंभर माणसांचे जीव घेतले आणि कदाचित तो आकडा दीडशेच्या वर असू शकतो. तर जाणून घेऊयात नरभक्षी Devilish Cunning Panther बद्दल आणि त्याची शिकार कशी झाली याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. विसाव्या शतकात भारतात ब्रिटिशांचं राज्य होतं आणि याच काळात भारतात बिबट्यांची दहशत खूप वाढत होती. जसं वणवा पेटल्यावर जंगलात जशी आग पसरते तशीच मध्य प्रदेशमध्ये आजूबाजूच्या गावात डेव्हिलिश कनिंग पॅन्थरची दहशत वाढत चालली होती. हा नरभक्षी इतका भयानक होता की हा दर दोन तीन दिवसांनी एका माणसाची शिकार करायचा आणि ही हत्या प्रत्येक वेळी सतत वीस ते तीस मैलांच्या अंतरावर तो करायचा. म्हणजे हा नरभक्षी इतका स्मार्ट होता की एक शिकार करून तो एका जागी थांबायचा नाही, ती जागा सोडून जायचा. जेव्हा गावकऱ्यांमध्ये या नरभक्षकाची खबर पसरली, लोक घराच्या बाहेर पडायला घाबरायला लागली आणि प्रत्येक दोन दिवसाला एका माणसाला मारल्याची खबर सारखीच यायला लागली. एका वर्षात शंभरच्या वर त्याने बळी घेतले. त्यामुळे या नरभक्षकाचा बंदोबस्त करणं खूपच गरजेचं होतं. गावकऱ्यांना चिंता होती की असेच जर गावकऱ्यांचे बळी जात राहिले तर अख्खं गाव संपून जाईल. एका ब्रिटिश शिकारीला या डेव्हिलिश कनिंग पॅन्थरची खबर लागली. मग एका मोठ्या गावात त्याने कॅम्प उभारलं. तिथे स्थानिक ठाण्यांमधून त्या पॅन्थरची माहिती गोळा केली. असेच मग दहा दिवस निघून गेले. त्यानंतर एक दिवस सकाळी एक माणूस शिकाराच्या कॅम्पमध्ये धावत आला आणि म्हणाला, काल रात्री तो गावातल्या एका झोपडीत घुसला आणि एका छोट्या पोराला उचलायचा प्रयत्न केला, पण तो यशस्वी झाला नाही. मग त्या मुलावर उपचार केले गेले आणि नंतर तो बराही झाला. दोन दिवसांनंतर बिबट्याने दुसऱ्या गावात पुन्हा हल्ला केला. शिकारीने तीन आठवडे कॅम्पमधून शोध घेतला, पण त्याला तो काही सापडला नाही. मृतदेहांची संख्या वाढत होती. शिकारी कॅम्प हलवायचा विचार करत होता तेव्हा सहा किलोमीटर दूरच्या गावातला एक पोरगा त्याच्याकडे आला आणि म्हणाला, गुरं राखत असताना बिबट्याने माझ्या भावाला ओढून नेलं. शिकारी धावत धावत त्या पोराच्या भावाच्या मृतदेहाजवळ आला. दुपारी दोन वाजता शिकारी पोराच्या मृतदेहाकडे डोळ्यात तेल घालून नरभक्षी परत येईल या आशेने झाडावर बसला आणि रात्री तो आला.
पण अंधार खूप होता आणि घनदाट वेलींमुळे शिकारीला त्याच्यावर नीट निशाणा साधता आला नाही. त्या घनदाट वेलींमधून बिबट्याला बाहेर काढण्यासाठी शिकारीने हवेत गोळी झाडली, पण याचा काही परिणाम झाला नाही. गोळीच्या आवाजाने गावकरी जागे झाले, पण शिकारीने त्यांना परत जायला सांगितलं. त्या पॅन्थरची वाट बघत रात्री एक वाजता शिकारी झोपला आणि जाग आली तेव्हा तो झाडाच्या खालच्या भागाला नख मारत होता आणि थोड्या वेळाने तो निघूनही गेला. मग असेच तीन तास निघून गेले. सूर्य उगवला. हळूहळू सगळीकडे उजेड पसरत गेला. पण तोवर त्या पोराच्या भावाला त्या नरभक्षाने असा काही खाल्ला की त्या पोराचे फक्त हात, पाय आणि काही हाडं उरली होती. शिकारीने आजूबाजूच्या परिसरात दोन किलोमीटर शोध घेतला, पण तो नरभक्षी काही सापडला नाही. मग काही दिवसांनंतर शिकारीने सोळा किलोमीटर दूर आपला कॅम्प हलवला. दुसऱ्याच दिवशी शिकारी झोपेत असताना बिबट्या तंबूच्या बाहेर पंजा मारत होता, पण गावकऱ्यांच्या ओरडण्याने तो पळाला. मग बऱ्याच दिवसांनंतर एका मेंढपाळाने त्याच्यावर दुरून गोळी झाडली. त्याला दूरवर काहीतरी दिसलं म्हणून खरं तर त्याने गोळी झाडली होती. त्याला माहीतच नव्हतं की त्याने डेव्हिलिश कनिंग पॅन्थरला मारलंय आणि असा अंत झाला डेव्हिलिश कनिंग पॅन्थरचा. मग शिकारी जेव्हा तिथे आला तेव्हा त्या मेंढपाळाकडून त्याने पॅन्थरची कातडी दहा रुपयांना विकत घेतली. तर अशी होती खतरनाक डेव्हिलिश कनिंग पॅन्थरची कहाणी. याची पॉप्युलॅरिटी रुद्रप्रयाग, चंपावत, पन्हाळच्या नरभक्षका इतकी नव्हती, पण त्याचा दरारा तो काही कमी नव्हता. तुम्हाला ही डेव्हिलिश कनिंग पॅन्थरची कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.